या मैफिलीला पुढे घेऊन जाण्यासाठी मी विनंती करणार आहे आमचा तरुण कवी मित्र प्राध्यापक संदीप जगताप याला. एक वेगळा असा आवाज कवितेतला जो आहे, मुक्तछंदातली सुद्धा कविता किती ताकदीने येऊ शकते आणि शेती मातीशी नातं सांगणारी कविता, आत्ताच्या पिढीची कविता, आत्ताची पिढी सुद्धा किती सजग पद्धतीने या सगळ्या विश्वाकडे पाहते आहे, घडामोडींकडे पाहते आहे, सामाजिकतेकडे पाहते आहे, हे संदीपच्या कवितेकडे पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. तेव्हा मी विनंती करणार आहे प्राध्यापक संदीप जगताप याला की त्यांनी आपली एक कविता आपल्यासमोर पेश करावी.
सतीश सरांनी फार सुंदर जो धागा लावलेला आहे तोच धागा मी पुढे नेतो. सर, आई भाकरी करताना तुम्ही बघितलं, ही तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे, पण मी अर्धी भाकरी करताना बघितलेलं आहे आणि ही आईनं दिलेली गरिबी या भांडवलावरती मी आज उभा आहे. सातवी आठवीच्या
वा, वा.
सातवी आठवीच्या वर्गामध्ये शिकत असताना शाळेचं इन्स्पेक्शन होतं आणि ते इन्स्पेक्शन नेमकं कोणाचं होतं तीच ही सगळी त्यावेळेची परिस्थिती ती माझ्या या कवितेमध्ये आहे. रोजच्यासारखी प्रार्थना झाली, प्रतिज्ञा झाली आणि शाळेचे हेडमास्तर काहीतरी सूचना द्यायला उभे राहिले. रोजच्यासारखी प्रार्थना झाली, प्रतिज्ञा झाली आणि शाळेचे हेडमास्तर काहीतरी सूचना द्यायला उभे राहिले. गुरुजी म्हणाले, पोरांनो, पुढल्या आठवड्यात आपल्या शाळेचं इन्स्पेक्शन होत आहे, मी काय काय सूचना देतो त्या जरा नीट ध्यानात घ्यायच्या. सूचना क्रमांक एक, प्रत्येकानं आपापला गृहपाठ पुरा करायचा. मी ताडकन उभा राहिलो, म्हणालो गुरुजी माझा गृहपाठ तर रोजचाच पुरा असतो. मी ताडकन उभा राहिलो, म्हणालो गुरुजी माझा गृहपाठ तर रोजचाच पुरा असतो. घरी जायचं, पाठीवरचं दप्तर फेकायचं, आईनं पोटाला पीळ देऊन जपून ठेवलेली टोपल्यातली चतकूर भाकर कोरडीच पोटात ढकलायची. आईनं पोटाला पीळ देऊन जपून ठेवलेली टोपल्यातली चतकूर भाकर कोरडीच पोटात ढकलायची. घटाघटा पाणी प्यायचं, हातामध्ये विळा घ्यायचा आणि सारा शिवारभर फिरायचं. घटाघटा पाणी प्यायचं, हातामध्ये विळा घ्यायचा आणि सारा शिवारभर फिरायचं. माय कोणाच्या शेतात कामाला गेली, तिला हुडकायचं, तिच्या पोटाला बिलगायचं, तिच्या पदरात दडायचं आणि चतकूर भाकरीत पोट भरलं नाही म्हणून गुरुजी थोडं थोडं रडायचं. माय कोणाच्या शेतात कामाला गेली, तिला हुडकायचं, तिच्या पोटाला बिलगायचं, तिच्या पदराआड दडायचं आणि चतकूर भाकरीत पोट भरलं नाही म्हणून गुरुजी थोडं थोडं रडायचं. तेव्हा माझी माय माझ्या खपाटी गेलेल्या पोटावर आणि थरथरणाऱ्या ओटावर ओट टेकवायची. दिवसभर कुरणात चरायला गेलेल्या म्हशीसारखं माझं पोट तट होतं गुरुजी.
हम्म, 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 हम्म.
दिवसभर कुरणात चरायला गेलेल्या म्हशीसारखं माझं पोट तट होतं गुरुजी. पुन्हा हातात विळा घेतो आणि साऱ्या शिवारातल्या कुपाट्याने फिरतो संध्याकाळची चूल पेटवण्यासाठी काट्या कुट्या गोळा करत. सारी पोरं हसली, मी खाली बसलो. गुरुजी म्हणाले, सूचना क्रमांक दोन, शाळेच्या भिंतींना रंग द्यायचा आहे, प्रत्येक पोरानं गटागटानं मदत करायची. मी पुन्हा उभा राहिलो, म्हणालो गुरुजी कशापायी या निर्जीव भिंतींना रंग देत आहे?
हम्म.
मी पुन्हा उभा राहिलो, म्हणालो गुरुजी कशापायी या निर्जीव भिंतींना रंग देत आहे? इथं जित्या माणसांचे रंग टिकत नाही, भिंतींचे तरी कुठून टिकतील?
वा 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 वा.
इथं जिथे माणसांचे रंग टिकत नाही, भिंतींच्या तरी कुठून टिकतील. माझ्याच मायबापाचं घ्या ना, माझी नक्षत्रावानी गोरी माय दुसऱ्याच्या वावरात राबून राबून ढेकळासारखी काळी ठिकर पडली.
हम्म.
माझी नक्षत्रावानी गोरी माय दुसऱ्याच्या वावरात राबून राबून ढेकळासारखी काळी ठिकर पडली. आणि दुसऱ्यांचे बोजे वाहता वाहता माझा बाप मेरावरच्या बाबळीसारखा मधोमध वाकलाय. गुरुजी, तुम्हाला द्यायचाच असेल रंग त्या भिंतींना तर माझं अजिबात काही म्हणणं नाही. तुम्हाला द्यायचाच असेल रंग त्या भिंतींना तर माझं अजिबात काही म्हणणं नाही. पण तुम्हाला एक सांगून ठेवतो गुरुजी, माझ्या मायबापानं त्या काळ्या विठूच्या पायावर डोका आदळून आदळून रक्ताचा लाल रंग दिला. तो विठू कधी पावला नाही तर दोन कवडीच्या रंगानं तुमचा साहेब तरी कुठून पावल गुरुजी. पुन्हा पोरं असतात, मी खाली बसतो. गुरुजी म्हणतात सूचना क्रमांक तीन, त्या दिवशी प्रत्येकानं आपापला नवा युनिफॉर्म घालून यायचा. मी डोळ्यात पाणी आणून उभा राहिलो. म्हणालो, गुरुजी माझ्या माईच्या अंगावरचं लुगडं चार ठिकाणी इरलंय, ते सांधायला धांदूक मिळत नाही, मला नवा युनिफॉर्म कुठून मिळेल? गुरुजी म्हणाले, तुझे हेच फाटलेले कपडे धुवून इस्त्री करून घालून ये. मी म्हणालो, गुरुजी घरात इस्त्री सुद्धा नाही. तेव्हा मास्तर जाम भडकले. हातामध्ये दप्तर दिलं, पेकाटात लात घातली आणि मला शाळेबाहेर काढलं. मी तसाच घरी गेलो, माईला हुडकलं, तिच्या पोटाला बिलगलो, तिच्या पदराआड दडलो आणि गुरुजींनी इस्त्रीवरून मारलं म्हणून पोट भरून रडलो.
क्या
मित्रांनो, आई ज्या वावरात गेली होती त्या मालकाकडून तिनं पैसे उसने घेतले, मला इस्त्री घेऊन दिली. माझं इन्स्पेक्शन झालं, पण ते इस्त्रीचे पैसे तिनं रोजानं कामाला जाऊन फेडले. हा काळजातला अनुभव आहे, म्हणून कवितेचा शेवट करताना मी असं लिहिलं, माईच्या रक्तानं माझ्या कपड्यांना इस्त्री करून त्यावेळेस माझं इन्स्पेक्शन साजरं झालं, पण ते इन्स्पेक्शन शाळेचं झालं, गुरुजींचं झालं, माझं झालं की आईचं झालं तेव्हा कधीच कळलं नाही.
वा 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 वा, क्या बात.
पण ते इन्स्पेक्शन शाळेचं झालं, गुरुजींचं झालं, माझं झालं की आईचं झालं तेव्हा कधीच कळलं नाही. पण आता सारं कळतंय, माईच्या पोटातलं एक एक पीळ उलगडतोय. पण आता सारं कळतंय, माईच्या पोटातलं एक एक पीळ उलगडतोय. म्हणूनच कोपऱ्यामध्ये पडलेली तीच इस्त्री मी आता महिने महिने उचलत नाही माझ्या कॉलेजच्या ड्रेसवर फिरवण्यासाठी.
हा
म्हणूनच कोपऱ्यामध्ये पडलेली तीच इस्त्री मी आता महिने महिने उचलत नाही माझ्या कॉलेजच्या ड्रेसवर फिरवण्यासाठी. कारण तापलेल्या इस्त्रीचे चटके कपड्यांपेक्षा काळजालाच अधिक जाणवतात.
हा वा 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 वा, बहुत बढिया, बहुत बढिया.
तापलेल्या इस्त्रीचे चटके कपड्यांपेक्षा काळजालाच अधिक जाणवतात. आणि पहिले दिस आठवले की गोठ्यातल्या गायीसारखे डोळे पुन्हा पुन्हा पाणावतात, डोळे पुन्हा पुन्हा पाणावतात.
वा वा. गोठ्यातल्या गायीसारखे डोळे पुन्हा पुन्हा पाणावतात. अगदी नकळतपणे प्रत्येकाच्या पापण्या ओलावलेल्या आहेत. इथे इथून दिसतंय, म्हणजे मला तुमच्या डोळ्यामध्ये जे पाणी दिसतं आहे, ही ताकद कवितेची आहे. हे इन्स्पेक्शन आहे आणि हे इन्स्पेक्शन कवीच करू शकतो. समाजामध्ये ज्या काही रूढी, चालीरीती, परंपरा आहेत त्यातला दोष दाखवण्याचं काम आणि त्याच्यावरती कोरडे ओढत त्याला सोल्युशन देण्याचं काम हे कवी करू शकतो, त्याची कविता करू शकते.